यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. बांगलादेशी घुसखोर महाराष्ट्रातील अश्लील अभिनेत्री बनली आहे. उल्हासनगर पोलिसांमुळे हा धक्कादायक प्रकार उघड उघड झालेला आहे. अश्लील अभिनेत्री बना शेख ही बनली आहे रिया अरविंद बर्डे. उल्हासनगर पोलिसांमुळे हा धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. बांगलादेशी घुसखोर ही बना शेख ही रिया बर्डे बनलेली आहे. महाराष्ट्रातली अश्लील अभिनेत्री बनली आहे.
रिया अरविंद बर्डे ये औरत रह रही थी उसकी बहन के साथ। वो मालूमात पुलिस को मिलने के बाद उसकी जांच की गई है। जांच के बाद ये जो महिला है ये बांग्लादेशी होने की आशंका प्राप्त होने के बाद उसके डॉक्यूमेंट्स हमने वेरीफाई किए हैं। डॉक्यूमेंट्स में वो लोग ने जो डॉक्यूमेंट्स पासपोर्ट निकालते टाइम दिए हैं और जो डॉक्यूमेंट्स का यूज़ किया है स्कूल में भर्ती के लिए या और जगह पे, तो वो डॉक्यूमेंट्स में उन्होंने जो उनका जन्म का जो प्रूफ है वो दे नहीं पा रहे हैं।
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, बांगलादेशमधली एक युवती ही महाराष्ट्रातील अश्लील अभिनेत्री बनलेली आहे आणि उल्हासनगर पोलिसांमुळे हा सगळा प्रकार उघड झालाय. त्या युवती संदर्भात अजून काही माहिती मिळतीये का?
नक्कीच जान्हवी, ज्या पद्धतीने रिया शेख ही जी बांगलादेशी महिला आहे, ह्या महिला जी पॉर्न स्टार म्हटलं जातं, ती महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तिचे व्हिडिओ जे वगैरे व्हायरल आहेत त्या पद्धतीने तिला आता हिल लाईन पोलीस स्टेशनने अटक केलेली आहे. तिने इकडे हिचं नाव रिया बर्डे असं चेंज केलेलं आहे. तिने अरविंद बर्डे या अमरावतीच्या एका व्यक्तीसोबत लग्न केलेलं आहे, त्याचाही पासपोर्ट आहे. त्यानंतर हिचा पासपोर्टही तयार करण्यात आलेला आहे आणि तिला तीन मुलं सुद्धा आहेत. या दरम्यान ह्या सगळ्यांचे पासपोर्ट सुद्धा आहे. या दरम्यान ज्यांनी त्यांना पासपोर्ट बनवून दिलेले आहे ते आता सध्या कतारमध्ये आहेत अशी माहिती समजते.
जी
आणि पोलिसांचा जो तपास आहे तो सखोल पद्धतीने चालू आहे.
जी
ज्या पद्धतीने बांगलादेशी ही जी महिला आहे ही इथेपर्यंत येतेच कशी आणि आल्यानंतर ती असा हा जो गैरव्यवहार ते कृत्य किंवा ज्या पद्धतीने गैरव्यवहार ते हे हा जो धंदा आहे ह्या करून हिने महाराष्ट्रात इथं स्थापन कसं केलं याची सखोल चौकशी आता सर्व स्तरावर होणार आहे.
जी
मग ती राज्य स्तरावर होईल, केंद्रीय स्तरावर होईल, परंतु ज्या पद्धतीने घुसखोर जे आपल्या भारतात घुसतायत त्याचं एक मोठ्या प्रमाणाचं एक रॅकेट कुठेतरी आहे हे जान्हवी आपल्याला आता इथे स्पष्ट होताना दिसतंय.
अगदीच अगदीच बांगलादेशी घुसखोर ह्या महाराष्ट्रामध्ये येऊन आता महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम केलं जात आहे. मात्र यापुढची कारवाई कशा पद्धतीने केली जाणार आहे किशोर?
ज्या पद्धतीने एखाद्या सामान्य वस्तीमध्ये ही जी महिला जी राहत होती आणि एका मराठी माणसासंग तिने लग्न केलं, परंतु आज तिची पोलखोल झालेली आहे. याचा खरा म्हणजे ज्या पद्धतीने त्यांचं कौतुकच करावं लागेल की ज्यांनी हे समोर आणलं आणि हे समोर आल्यानंतर हे सगळं समोर येत आहे, हा एक धक्कादायक प्रकार आहे.
जी
आता पोलीस त्यांच्या पद्धतीने चौकशी करत आहे. परदेश न्यायालय किंवा प्रदेश विभाग आहे आपल्याकडे, त्याच्या पद्धतीने याची चौकशी केली जाईल आणि तिला आता तिच्या तिच्या परत देशात पाठवणार का किंवा कशा प्रकारची चौकशी करणार, यामध्ये अजून कोणाचे हात आहेत किंवा कोण यांना या सगळ्या गोष्टीला सपोर्ट करतं, ही सगळी चौकशी होणार आहे. जान्हवी,
जी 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 धन्यवाद किशोर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बांगलादेशी घुसखोर ही महाराष्ट्रातील अश्लील अभिनेत्री बनलेली आहे. उल्हासनगर पोलिसांनी हा धक्कादायक प्रकार उघडकीस आणलाय. रियाज अश्लील बर्डे प्रकरणी धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे शेख भारतात घुसली होती. खोटे कागदपत्रे वापरून बना शेखने भारतीय पासपोर्ट बनवलाय. बनावट कागदपत्रांच्या आधारे शेख भारतामध्ये घुसली, हा प्रकार उघडकीस आणलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, या बर्डे प्रकरणी आता एक धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे ही शेख भारतामध्ये घुसली होती आणि खोटी कागदपत्र वापरून तिने भारतीय पासपोर्ट बनवला असल्याचं समजतंय. या संदर्भातली अधिक माहिती.
नक्कीच जान्हवी, ज्या पद्धतीने रिया बर्डे ही जी रिया शेख जी आहे ही आता आपला जिने बर्डे या नावाच्या व्यक्तीबरोबर विवाह करून जवळजवळ तिला तीन मुलं झालेले आहेत आणि या संबंधात आता माहिती मिळते की तिचे आई वडील यांचे सुद्धा पासपोर्ट इथे बनलेले आहेत. म्हणजे कुटुंबच पूर्ण भारतामध्ये आलेलं आहे आणि या अनेक वर्ष इथे राहून सुद्धा त्यांनी अशा प्रकारची कोणती माहिती लपवलेली होती, परंतु ही माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे भारतीय बनावटीचे पासपोर्ट बनवून त्याच्यावर त्यांनी कतार किंवा कुवैत किंवा सौदी अरेबिया अशा ठिकाणी सुद्धा ती जाऊन आलेली आहे.
जी
त्यामुळं हे जे प्रकार किंवा असे जे अश्लील ज्या फिल्म्स बनवतात ह्या जे काही जे लोक आहेत ते असे अशा प्रकारचे यांचे धागेदोरे गुंतलेले आहेत का, हा शोध सगळ्यात महत्वाचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून तसा तपासही सुरू आहे.
जी
परंतु हे लोक येतातच कसे आणि यांना पासपोर्ट वगैरे बनवण्यासाठी कोण सपोर्ट करतो किंवा कोण पाठिंबा देतं याची चौकशी होणं गरजेचं आहे. मात्र हे कुटुंबच पूर्ण ह्या भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्रात येऊन ठेपलेलं आहे. उल्हासनगर पोलिसांची चांगली कारवाई म्हणावी लागेल उल्हास हिललाईन पोलीस स्टेशनची, की त्यांनी हे सगळं रॅकेट आता समोर आणलेलं आहे.
जी
याच्यामध्ये अजून कोणत्या प्रकारचे मोठमोठे मासे गुंतलेले आहेत का किंवा हे होतं कसं किंवा हा प्रकार किंवा हे रॅकेट कशा प्रकारे चालतं हे लवकरच समोर येईल.
जी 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 मात्र ज्या प्रकारे तिने हे भारतीय पासपोर्ट मिळवल्या मिळवला आहे आणि जसं तुम्ही म्हणालात की ती फक्त भारतामध्ये नाही, ती वेगवेगळ्या देशांमध्ये सुद्धा जाऊन आलेली आहे. हे पासपोर्ट मिळवण्यासाठी तिचे हात अर्थातच वरपर्यंत पोहोचलेले असेल. आणखीही कुणाचं नाव या प्रकरणासंदर्भात समोर आलेलं आहे का?
नाही, आता पोलिसांच्या तर्फे जो ज्यांनी पासपोर्ट हे बनवून दिलेले आहे त्या दृष्टिकोनातून त्याला अटक करण्यात आलेली आहे किंवा अजून त्याची सखोल चौकशी सुरू आहे.
जी
हिला कोणी प्रवृत्त केलं इथे भारतामध्ये येण्यासाठी, कोणती आहे आरोही नावाची महिला आहे, तिचाही सखोल चौकशी चालू आहे, तिचाही तपास सुरू आहे. त्या पद्धतीने ज्या ज्या बाबी समोर येत आहेत त्या त्या बाबींच्या नुसार या घटनेसाठी पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत. मात्र हे फार मोठं रॅकेट आहे हे एवढं तुर्तास मी इथे सांगू शकतो, कारण की ज्या पद्धतीने एखादे पॉर्न स्टार किंवा पॉर्न अभिनेत्री, अश्लील व्हिडिओ बनवणारी अभिनेत्री ही भारतात येते आणि इथली व्यवस्था खराब करते, या गोष्टीला कुठेतरी खीळ बसला पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रयत्न होणं महत्वाचं आहे आणि ते होताना आता दिसत आहे.
जी जी अगदीच. धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर ही बना शेख रिया बर्डे कशी बनली पाहूया. रिया बर्डे ही अश्लील अभिनेत्री बांगलादेशी असल्याचं उघड झालंय. उल्हासनगर पोलिसांनी रिया उर्फ बना शेखला अटक केली आहे. अख्खं शेख कुटुंब बनावट कागदपत्रांच्या आधारे बांगलादेशातून भारतात घुसलं. रियाच्या आईने विदर्भातील अचलपूर इथं अरविंद बर्डेशी लग्न केलं आणि स्वतःची ओळख बदलली. शेख कुटुंब बर्डे बनून उल्हासनगरात पोहोचलं. उल्हासनगरातून रियाने अश्लील धंदे सुरू केले. रिया बर्डे नावाने बना शेख अश्लील अभिनेत्री बनली. उल्हासनगर पोलिसांनी बनाचा बनावट कारभार उघडकीस आणलाय.